नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या TikKar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी खूप छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि असा व्हिडिओ आहे जो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे ज्यांना गव्हर्नमेंट जॉब हवा आहे. ते सुद्धा आपण जो अभ्यास करत आहोत तोच अभ्यास करत असताना वेगळं त्याच्यामध्ये काहीही नाहीये. जे SSC ची तयारी ऑलरेडी करत आहे, CGL तरी तुमची ग्रॅज्युएशन लेवल आहे, तुम्ही MTS चा जरी अभ्यास करत असाल SSC मध्ये तरी सुद्धा तुम्ही या पोस्ट काय करू शकतात, काढू शकतात. तब्बल 40,000 वॅकन्सीज तुमच्या आलेल्या आहे SSC GD च्या. ठीक आहे, SSC GD मध्ये खूप मोठी भरती आलेली आहे 40,000 जागेंची. तुम्ही बघा, सगळ्यात पहिले कधीच इतक्या जागा येत नाही. लास्ट टाइम पण 20,000 पर्यंत जागा आल्या होत्या, then नंतर ह्या जागा वाढतील. ठीक आहे, आता तर पहिल्यांदाच 40,000 त्यांनी टाकलेले आहेत, पहिल्यांदाच 40,000 वॅकन्सी यांनी काढलेल्या आहेत. तर विचार करा की ह्याच्या पुढेही या जागा वाढतील, कारण दरवर्षी काय होतं की पहिल्यांदा कधीच एवढी मोठी वॅकन्सी आणत नाही, 10,000 15,000 पर्यंतच येते आणि then मग काही दिवसांनंतर काय होतं, त्या पोस्ट वाढतात आणि ती जागा वाढते. बट तुम्ही विचार करा की सुरुवातीच्या काळातच जर 40,000 वॅकन्सी त्यांनी दिली तर पुढे अजून ह्या किती पोस्ट वाढतील, किती वॅकन्सी, किती सीट वाढणार आहे याचा विचार करायचा आहे. आणि सगळ्यांनी याचे फॉर्म भरायचे आहे, एकदम जबरदस्त आणि छान तुम्हाला पोस्ट मिळणार आहे, ते पण तुमच्या रेग्युलरच्या अभ्यासामध्ये. ठीक आहे, तर SSC GD constable recruitment आहे 2024 ची, तब्बल 40,000 जागा आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं, व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, तुमच्याकरताच आहे, बघत राहा. बघा, सर्वप्रथम हे जे फॉर्म आहे ह्याची भरण्याची तुमच्याकडे पाहिजे डेट, तर ही डेट सुरू झालेली आहे. ओके, हे जे फॉर्म आहे दिसतंय सर्वांना व्यवस्थित क्लिअर दिसलं पाहिजे. ठीक आहे, date for submission of online application form, याच्यासाठी जर तुम्हाला ऍप्लिकेशन डेट सुरू झालेली आहे, फॉर्म भरायचा आहे तर 5 तारखेपासून डेट सुरू झालेली आहे. तर फॉर्मची जी लास्ट डेट आहे ती 14 तारखेपर्यंत आहे पुढच्या महिन्याच्या. ठीक आहे, 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिनाच्या दिवशी खूप मस्त वॅकन्सी तुमच्यासाठी आलेली आहे. सो सगळ्यांनी याचा लाभ घ्या आणि फॉर्मची फी पण काहीच नाहीये. ठीक आहे, मी ते तर सांगणारच आहे पुढे. तर बघा, डेट कोणती होती, 5 तारखेपासून फॉर्मची सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, फॉर्मची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर 14 तारखेपर्यंत, म्हणजे अजून तुमच्याकडे भरपूर दिवस आहे, बरेच दिवस आहेत. ओके, 14 कधी, 14/10 पर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म फिल करू शकतात. ठीक आहे, स्टार्ट डेट एंड डेट कळली. त्यानंतर तुम्हाला बघा काय करायचं आहे, काही Fee payment. आता तुम्हाला फी द्यायची आहे. Last date and time for making online fee payment. आता तुम्हाला फी भरायची आहे, ठीक आहे. तर फी कधी भरणार तुम्ही? 15 तारखेपर्यंत भरू शकता. जे ऑनलाईन फॉर्म तुम्ही सबमिट करणार तर त्याची जी फीज असणार आहे ती तुम्ही 15 तारखेपर्यंत भरू शकता, 15/10 पर्यंत भरू शकतात ऑक्टोबरच्या, ठीक आहे. ऑक्टोबर 14 पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात ऑनलाईन. फॉर्म भरले नाही आणि आम्ही मॅडम 15 तारखेलाच फी आणि फॉर्म करतो, चालणार नाही, ते सांगितलेलं आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन सबमिट फक्त 14 तारखेपर्यंत होणार आहे, ठीक आहे. सप्टेंबरला फॉर्म सुरू झाले, ऑक्टोबरच्या 14 पर्यंत हे फॉर्म चालू असणार आहे. नंतर फी तुमची 15 तारखेपर्यंत तुम्ही भरायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काही करेक्शन करायचे फॉर्म मध्ये, समजा आईचं नाव चुकलं, वडिलांचं नाव चुकलं, माझं डेट ऑफ बर्थ चुकलेलं आहे किंवा अमकं धमकं जे काही झालेलं असेल तर त्याच्यासाठी सुधार करण्यासाठी तुम्हाला त्यांनी एक डेट दिलेली आहे. तुम्ही 5/11 पर्यंत सुधार करू शकता. बघा 5/11 पासून तर 7/11 पर्यंत विचार करा, तुमची लवकर ही परीक्षा होणारच नाहीये. ही परीक्षा तुमची काही लवकर होणार नाही, जानेवारी नंतर ही परीक्षा तुमची होणार आहे. 2025 लाच ही परीक्षा होणार आहे तुमची, ठीक आहे. आता तिचं फक्त काय आलेलं आहे नोटिफिकेशन आणि जागा त्यांनी काढलेल्या आहे, पण तुमची एक्झाम काही होणार नाहीये लवकर, जानेवारीच्या आत तर होतच नाही, ठीक आहे. तर बघा 5/11 नोव्हेंबर पर्यंत तर तुम्हाला जर करेक्शन करायचं आहे काही तर ती विंडो ओपन राहील 5/11 पासून तर 7/11 पर्यंत. 2 दिवस तुम्हाला 5, 6, 7 3 दिवस तुम्हाला टायमिंग मिळणार आहे, करेक्शन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा दिलेलाच आहे, मी बोलली आणि खाली तुम्हाला दिसतच आहे. बघा जी तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे, ठीक आहे, पहिली जी तुमची एक्झाम होईल ती जानेवारी फेब्रुवारी मध्ये होणार 2025 ला. मग विचार करा अभ्यास करायला किती तुमच्याकडे वेळ आहे, खूप सारा वेळ आहे अभ्यास करायला. आणि ही जी एक्झाम आहे हिचं जे क्वालिफिकेशन आहे हे फक्त 10th पासच आहे. मग तुम्ही आता CGL तर ग्रॅज्युएशन लेवल झाला, ग्रॅज्युएशन लेवलचा जो विद्यार्थी अभ्यास करत आहे त्याच्यासाठी 10वीचं तर काहीच नाहीये. सो तुम्ही जर MTS चं बघा, तुम्हाला मी पहिले सांगते की तुम्हाला बाकीचे युट्यूबर्स सांगतील की नाही मला माहित नाही, पण सिलेबस सांगतील की चेंज झाला आहे. बघा एक्झामचं डेट चेंज झाली, मग सगळं चेंज झालं असं होत नाही. तुमचे जर एक्झाम आहे ना तो चेंज होतच नाही कधी, एक्झामचा पॅटर्न चेंज होतच नाही कधी, एक्झामचा सिलेबस चेंज होतच नाही. एक्झामचा जो सिलेबस आहे तो तसाच्या तसाच राहतो SSC चा, ठीक आहे, तो चेंज होत नाही, त्याचा जो पॅटर्न आहे तो चेंज होत नाही. आणि तुमचा जो सिलेबस आहे तो तर तुम्ही 5वी ते 10वी केलेलाच आहे ना, तर तोच तुम्हाला येणार आहे. म्हणजे 5वी ते 10वी जो अभ्यास तुम्ही करताय तोच येणार आहे तुम्हाला. काही थोडंसं ऍडिशनल असेल, जे करंट अफेअर्स असेल ते तुम्हाला फक्त इथे करावं लागणार आहे. जे विद्यार्थी मित्र MTS चे पेपर देणार आहे त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे. Then आता पुढे बघा.
बघा आता हे जे आहेत हे कशासाठी आहे? टोटल नंबर आहे, वॅकन्सी किती आहे बघा 39,481 किती आहे, म्हणजे तुम्ही 40,000 पकडा ना. ठीक आहे, तुम्ही किती पकडा याला 40,000 पकडा, कारण याच्या पुढे वॅकन्सी वाढून येऊ शकते, कारण ऑलरेडी त्यांनी सगळ्यात पहिले प्रथमच 40,000ची वॅकन्सी काढली, सो पुढे तर ह्या वाढतीलच अजून. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये बघा पुरुषांसाठी 35,612 जागा आहे, तर स्त्रियांसाठी 3,869 जागा आहे. तर स्त्रियांना इथे थोडं कमी जागा जरी दिलेली असेल तरी सुद्धा बघा लक्षात ठेवायचंय मुलींनी की तुम्ही हुशार आहात, तुम्हाला एकच जागा हवी आहे. मग मॅडम मुलींसाठी इतकी जागा का कमी असा विचार करण्याच्या आधी असा विचार करा की इतक्या तर आहे ना, याच्यामधून मला एकच हवी आहे. पूर्ण 3,800 म्हणजे 4,000 पर्यंत जागा तुम्हाला हव्या आहेत का? नाही. तुम्हाला किती हवी आहे? एकच जागा हवी आहे. मग जाऊ द्या ना, कितीही असू द्या, आपल्याला अभ्यासाशी मतलब आहे, आपण फक्त आपला अभ्यास करायचा आणि एक जागा मिळवायची आहे. ठीक आहे, टोटल जागा तुमच्या किती आहे? 39,481 टोटल आहे. त्यापैकी पुरुषांना 35,612 तर स्त्रियांना 3,869 जागा आहे, वॅकन्सीज असणार आहे. ठीक आहे, नोट डाऊन करून घ्यायचंय. Then आता तुमचं एज लिमिट, आता एज लिमिट किती असलं पाहिजे? ठीक आहे, एज लिमिट किती असलं पाहिजे? 18 ते 23 इयर. फक्त आता एज लिमिट बद्दल काही विद्यार्थी नाराज होऊ शकतात, कारण इथे फक्त त्यांनी 23 वर्षापर्यंतच मर्यादित देऊन टाकलेलं आहे. पण पुढे बघा, व्हिडिओला स्किप करू नका, कारण बघा the upper age limit is a relaxable by 5 years for SC ST and 3 years of OBC candidates. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. समजा 23 वर्ष इथे दिलेलं आहे तर 23 मध्ये तुम्ही 5 ऍड करा, तर तुम्ही कधीपर्यंत देऊ शकतात मग? 28 पर्यंत देऊ शकतात ना. आता 23 मध्ये तुम्ही 5 ऍड करा, प्लस 5 करा, तर तुम्ही 28 वर्षाचे असाल तरी सुद्धा तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. 10वी बेसची एक्झाम आहे, कोणासाठी? SC and ST साठी. आणि OBC साठी त्यांनी 3 वर्षाची सूट इथं दिलेली आहे. मग तुम्ही म्हणाल मग OBC साठी दिलेली आहे, मग काय जनरल वाले नाहीये का ह्याच्यामध्ये? जनरल वाल्यांसाठी वॅकन्सी काढलेली नाहीये का? मग जनरल वाल्यांचं तर घेतलंच नाही, तर तुम्हाला काही सरकारने चिठ्ठी लिहून पाठवलेलं नाहीये की जनरल वाल्यांनी याच्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं नाही किंवा फॉर्म भरायचे नाहीये. जनरल वाल्यांनी सुद्धा एज मध्ये बसत असताना याचे फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे, तुमची एज आहे, एज मध्ये बसत असाल तर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल, तर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, तुम्ही फॉर्म भरायचे आहे, कारण तुम्हाला असं सांगितलेलं नाही की इथे जनरल चालणार नाही, सगळ्यांसाठी आहे. ठीक आहे, समजलेलं आहे. तर बघा SC ST ला किती वर्ष रिलॅक्सेशन आहे? 5 वर्ष. म्हणजे तुम्ही कधीपर्यंत फॉर्म भरू शकतात? 28 वर्षापर्यंत. बघा इथे लिहून देते मी, SC ST किती वर्षापर्यंत भरू शकणार? 28. दिसताय का हे? दिसतंय ना? इथपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आता काय सांगितलेले आहे? एज्युकेशन, एज्युकेशन मान्यता प्राप्त आता विद्यापीठातून तुम्ही 10वी पास झालेले पाहिजे. ज्या विद्यापीठाचं मान्यता प्राप्त आहे ज्याला, ठीक आहे, त्या विद्यापीठातून तुमची 10वी बोर्ड तुम्ही झालेले पाहिजे, 10वी तुम्ही पास पाहिजे. मग मला सांगा SSC MTS चा अभ्यास करणारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे काय अवघड आहे? MTS चा अभ्यास करताना 10वी बेस क्वेश्चन चा तुम्ही अभ्यास करत आहात, 10वी पर्यंतचा अभ्यास करत आहात, तर मग तुम्ही म्हणाल मॅडम मग MTS चा अभ्यास सोडून काय आम्ही याचा अभ्यास करायला लागू का? तर मी तुम्हाला सिलेबसही सांगणार आहे. सिलेबस सेम टू सेम आहे. तुम्ही आता काय करा, फॉर्म भरून टाका आणि आता MTS चा अभ्यास करत राहा. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये ही एक्झाम येणार आहे. MTS तुमची आता पुढच्या महिन्यात होऊन जाणार MTS ची एक्झाम, बरोबर. CGL ची सुरू झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे, 9 तारखेपासून, 9 सप्टेंबर पासून एक्झाम सुरू झालेली आहे, बरोबर. मग ज्या विद्यार्थ्यांची आता MTS ची आहे त्यांनी MTS द्या आणि त्याच्यानंतर हाच अभ्यास कंटिन्यू ठेवा, कारण तुम्हाला अभ्यास चेंज करायचाच नाहीये. फॉर्म भरायला काय जातं, 100 रुपये फी आहे फॉर्मची, बरोबर. Then पुढे बघा, मी पहिलेच सांगितलं ऍप्लिकेशन फीज ओनली किती आहे, 100 रुपये फी आहे तुम्हाला फक्त. मी जास्त सगळं डिटेल ह्याच्यामध्ये टाकत बसलेली नाहीये, फक्त 100 रुपये तुमची फीज असणार आहे फॉर्म भरायची, ठीक आहे. मग काय अवघड आहे. मग आता फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला फिजिकलला काय टेस्ट आहे हे बघायचंय. रेस रनिंग करायची आहे तुम्हाला किती, 5 किलोमीटर कधी इन 24 मिनिट, कोणाला, मेलला. तुम्ही आता ठीक आहे, पुरुषांना काय सांगितलंय तुम्हाला 24 मिनिटांमध्ये 5 किलोमीटर रनिंग करायची आहे, तर फिमेलला किती करायची आहे, 1.6 किलोमीटर, किती मध्ये, 8.5 मिनिटामध्ये. तुम्ही 8 मिनिट पकडा, 8 मिनिटामध्ये किती रनिंग करायची आहे तुम्हाला महिलांना, फिमेलला 1.6 किलोमीटर, ठीक आहे. त्याच्यानंतर परत मेलला काय सांगितलेलं आहे रेसमध्ये, 1.6 किलोमीटर किती 7 मिनिटामध्ये करायचं आहे, तर मुलींना 800 मीटर आहे 5 मिनिटामध्ये, ठीक आहे. सेकंड टाइमला 800 मीटर त्यांना करायचं आहे, कशासाठी, तर बघा फॉर कॅन्डिडेट्स ऑफ काय सांगितलंय, लडाख रिजन, ठीक आहे. कोणते रिजन मध्ये आहे, लडाख रिजन मध्ये. त्यांना काय करायचं आहे मग, त्यांना काय करायचंय, त्यांना कमी दिलेलं आहे, 1.6 किलोमीटर दिलेला आहे 7 मिनिटामध्ये. कोणाला, मुलांना, आणि मुलींना फक्त 800 मीटर दिलेलं आहे. क्लिअर झालं, क्लिअर झालं सर्वांना हे, ठीक आहे. Then पुढे बघा, आता फिजिकल काय दिलंय, स्टँडर्ड टेस्ट. आता PET, आता हे काय आहे, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट. आता हाईट जी आहे मुलांची ती 170 सेंटीमीटर पाहिजे आणि मुलींची 157 सेंटीमीटर पाहिजे. म्हणजे तुम्ही हाईट मध्ये असाल तर तुमची फिजिकल टेस्ट अशा पद्धतीने होणार आहे. आणि इथं सुद्धा SC आणि ST वाल्यांना रिलॅक्सेशन दिलेलं आहे. आता ते किती आहे ते तिथं जाऊन तुम्हाला कळणारच आहे. काही few categories of candidates are allowed relaxation in the heights, म्हणजे त्यांना SC and ST वाल्यांना ह्याच्यात पण रिलॅक्सेशन आहे जे आपल्या बाकीच्या OBC किंवा जनरलला नाहीये. पुरुषांना 170 सेंटीमीटर आहेच हाईट आणि मुलींना 157 सेंटीमीटर हाईट इथे असणं गरजेचं असणार आहे. ओके, नंतर आता काय सांगितलेलं आहे, चेस्ट मुलांमध्ये मोजली जाते, ठीक आहे. आता विस्तारित 80 सेंटीमीटर आणि किमान विस्तार 5 सेंटीमीटर पाहिजे, बरोबर. याच्यात सुद्धा त्यांना रिलॅक्सेशन दिलेलं आहे. SC ST वाल्यांना काही रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. ठीक आहे, चेस्ट जी मॅपिंग होते किंवा मेडिकल होतं त्याच्यामध्ये ST आणि SC ला इथेही रिलॅक्सेशन आहे आणि हाईट मध्ये सुद्धा रिलॅक्सेशन दिलेलं आहे. सो तुम्हाला कळलं असेल. आता महत्वाचा मुद्दा आहे सिलेबस. सिलेबसचा आहे मेन पार्ट आहे ना. मग हा जो सिलेबस आहे हा सिलेबस तुमचा एकदम सेम टू सेम आहे, बरोबर. आता तुमची रिझनिंग जी आहे ती आहे 20 मार्काला आणि लक्षात ठेवा याच्यामध्ये, ठीक आहे, या SSC GD मध्ये तुम्हाला एका प्रश्नाला 20 मार्क, एका प्रश्नाला 2 मार्क आहे. ठीक आहे, मग 20 प्रश्नाला किती झाले 40, इथे दिलेले आहे बघा 80 क्वेश्चन्स आहे, कॅरिंग किती 2 मार्क. आता तुम्हाला एक इच क्वेश्चन, प्रत्येक एका प्रश्नाला 2 मार्क देण्यात येणार आहे, म्हणजे 20 प्रश्न तुमचे 40 मार्काला होतात. रिझनिंगचे 20 प्रश्न 40 मार्काला, जनरल अवेअरनेसचे 20 प्रश्न 40 मार्काला, त्याच्यानंतर मॅथेमॅटिक्सचे पण 20 प्रश्न आहे कितीला, सेम टू सेम आहे 40ला. आणि आता तुम्ही लँग्वेज इथे यूज करू शकता, सिलेक्ट करू शकतात इंग्लिश किंवा हिंदी. आता बघा सजेशन हवं असेल तर जे MTS ची तयारी करत आहेत, जे विद्यार्थी मित्र MTS ची तयारी करत आहेत त्यांनी काय करायचंय, इंग्लिशला सिलेक्ट करायचं, कारण ऑलरेडी तुम्ही इंग्लिश करत आहात ना, अभ्यास तुम्ही इंग्लिशचा सुरू केलेलाच असणार आहे, मग तुम्ही इंग्लिशच घ्या. पण जे आता पहिल्यांदाच फॉर्म भरताय, ह्याच्या अगोदर कधी फॉर्म भरलेला नाही मॅडम आम्ही, मग आम्ही काय करू, तर दुसरं काही नाही करायचं, जाऊन इंग्लिशला सिलेक्ट करायचं नाही, हिंदी सिलेक्ट करायचं. ठीक आहे, तुम्हाला 2 लँग्वेज देण्यात येणार आहे, तर तुम्ही हिंदी सिलेक्ट करा. हिंदी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जास्त त्याच्यात डोकं लावायची गरज पडणार नाही, ते डोकं इथे लागेल बाकीच्या सब्जेक्टमध्ये. ठीक आहे, समजलं? तर हिंदी खूप सोपं आहे असं नाहीये, पण तरी तुम्हाला ते समजून जाईल बाकीच्या गोष्टींपेक्षा, म्हणून इंग्लिशला स्किप करून हिंदीला काय करायचं, सिलेक्ट करायचं. आणि MTS वाल्यांसाठी सांगते, त्यांनी इंग्लिशचा अभ्यास ते करत आहे तर हिंदीमध्ये जाऊन अजून गडबड करायची नाहीये, त्यांनी इंग्लिशच ठेवायचंय, समजलं? अशा पद्धतीने तुमचे 80 प्रश्न असणार आहे. किती प्रश्न आहे? 80 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असणार आहे आणि याच्यासाठी वेळ तुम्हाला मिळणार आहे 60 मिनिटाचा, म्हणजे 1 तासाचा वेळ मिळणार आहे. समजलाय? तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप छान समजला असणार आहे. तब्बल 40,000 वॅकन्सी आलेली आहे. हा चान्स सोडू नका. 5 तारखेपासून एक्झाम फॉर्म फिल झालेले आहे, फिल व्हायला सुरुवात झालेली आहे. 14 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही एक्झाम फॉर्म फिल करू शकता. फॉर्मची फी सुद्धा कमी आहे. तुम्ही जर एजमध्ये बसत आहात, ओपन जनरल कॅटेगरी वाल्यांनो तुम्ही एजमध्ये बसत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरा, आमच्यासाठी नाही असं नाही, इतकी मोठी वॅकन्सी आली आहे. तर ज्यांची 12वी झालेली आहे ना त्या विद्यार्थी मित्रांनी तर पटकन हे फॉर्म भरायला सुरुवात करून टाकायची आहे. ठीक आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय तर त्यांचं पण वय ह्याच्यामध्ये बसून जाईल I think, आहे ना. तर त्यांनी काय करायचंय, पटापट फॉर्म भरायचे आहे. त्याची फी पण कमी आहे आणि नुसतं 100 रुपये म्हणजे काहीच नाहीये. ठीक आहे, खूप इझी तुम्हाला वेळ दिलेला आहे हे फॉर्म भरण्याचे, फिल करण्याची आणि पोस्ट मिळवण्याची. तर हे तुम्ही हा चान्स सोडू नका असं मला वाटतंय. सो बेस्ट ऑफ लक तुमच्यासाठी. खूप छान अभ्यास करायचा आहे, फॉर्म जाऊन भरायचे. व्हिडिओ कसा वाटला, माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायचंय. भेटूया न्यू टॉपिक सोबत किंवा न्यू अशा अपडेट सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.